दिसते आहे ना सुंदर, एकदम सुंदर शायनिंग आलेली आहे. ही आहे तीळ पापडी. फक्त दोन साहित्यामध्ये तुम्ही ही तीळ पापडी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवू शकता, एकदम झटपट पद्धतीने. एक पाच ते दहा मिनिटामध्ये तीळ पापडी बनवून तयार होते आणि लगेच तुम्ही हिला खाऊ शकता. इथे मी त्यासाठी घेतले साहित्य एक वाटी तीळ आणि एक वाटी साखर. ते मी असे दोन भागामध्ये डिवाइड करून घेतलेले आहेत. म्हणजे एक वाटी तीळ असे दोन वाट्यांमध्ये समान भागामध्ये करून घेतले आहेत आणि साखरही त्याचप्रमाणे घेतलेली आहे. तीळ पापडी बनवण्यासाठी आपल्याला जेवढे आपण तीळ घेतो तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. हे पॉलिश केलेले तीळ नाही आहेत. तीळ पापडी बनवण्यासाठी आपल्याला एक पूर्वतयारी करावी लागते, ती म्हणजे तीळ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यावे लागतात आणि पोळीपाट तयार करून घ्यावा लागतो. इथे पोळीपाटाला आपण एक चमचाभर तूप घालून व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तूप आपल्याला व्यवस्थित या प्रकारे लावायचं आहे, नाहीतर तीळ पापडी आपली चिकटून राहू शकते. याला लाटण्याला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि अगोदरच तयार करून ठेवायचं आहे. गॅसवर आपल्याला पॅन गरम करत करत ठेवायचा आहे. पॅन चांगला गरम झाला की यामध्ये सर्वात अगोदर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ असे उडायला लागले की मग गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तीळ आपले चांगले थंड झाले की मग यामध्ये आपण पॅनमध्ये साखर घालून घेऊया. एक पाव चमचा तूप घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला तूप मेल्ट झालं की साखर घालून घ्यायची आहे. साखर घालून यामध्ये आपल्याला एक चमचाभर पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपला पाक बिघडू शकतो. चांगलं परतून घ्यायचं आहे. हा पाक बनवण्यासाठी जवळजवळ पाच ते सहा मिनिटे लागतात. सारखं ढवळत राहायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला न थांब न थांबता करायची आहे.
नाहीतर साखर जी आहे ती तळाला चिकटून पाक आपला करपू शकतो. एक तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता साखर आपली चांगली मेल्ट व्हायला लागलेली आहे. त्यानंतर तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हिचा चांगला पाक तयार झालेला आहे आणि साखर आपली पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये तीळ घालून घेऊया आणि लक्षात ठेवा, तीळ घालण्या अगोदर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करूनच यामध्ये तीळ घालायचे आहेत, नाहीतर हे मिश्रण घट्ट होऊन राहू शकतं. इथे आपल्याला हे सर्व मिश्रण पोळीपाटावर काढून घ्यायचं आहे लगेचच. जास्त वेळ आपल्याला ते गॅसवर ठेवायचं नाही आणि लगेचच आपल्याला तिळपापडी लाटून घ्यायची आहे. सावकाश हाताने लाटायची आहे सुरुवातीला आणि मग ही प्रोसेस आपल्याला जरा फास्ट करायची आहे, नाहीतर ही अशीच घट्ट होते आणि मग तिळपापडी एकाच ठिकाणी आपली व्यवस्थित बनत नाही. या पद्धतीने दाबून असं व्यवस्थित पटापट लाटणं चालवून अशी तिळपापडी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे एक दोन ते तीन मिनिटानंतर तिळपापडी आपली थोडीशी थंड झालेली आहे. ती पोळीपाटापासून अशी अलगद बाहेर निघते. त्यासाठी आपल्याला तूप व्यवस्थित लावावं लागतं अगोदरच. तुम्ही बघू शकता चाकूच्या साहाय्याने ती व्यवस्थित अशी निघालेली आहे. सावकाश हाताने उचलायची आहे, नाहीतर ती तुटू शकते. एकदम ठिसूळ होते ही. तुम्ही बघू शकता अलगद अशी आपली तिळपापडी निघालेली आहे. तुम्ही बघू शकता ही एकदम छान दिसत आहे, एकदम सुंदर शायनिंग आलेली आहे हिला. हिला मी तोडून दाखवते. एकदम ठिसूळ झालेली आहे ही, एकदम कुरकुरीत अशी. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा तुम्हाला ही तिळपापडी कशी वाटली.